अरे काय नजर आहे
त्याला म्हणजे हे पण राहिलं लेवल. बायका बोलते हे ना तुला म्हणे आणलं काम.
सतीश गेला कुठे?
नाही पण बोलतो पण नाही जात.
नमस्कार, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आमच्या गावामध्ये आहोत, गावाला कोकणामध्ये आहोत आणि कोकणामधील ही पार्टी बघण्यासारखी असते, खाण्यासारखी असते. आम्ही या ठिकाणी आज बिर्याणी बनवणार आहोत. बिर्याणी आणि प्लस चिकन फ्राय आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आमच्या गावाच्या शेजारीच 200 ते 300 मीटर अंतरावरती आकडा आहे, हा एरियाचं नाव आहे. त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत खास पार्टीसाठी. आणि आमच्या गावातले अंकुश लोंढे यांचा हा वाडा आहे आणि त्या वाड्यावरती ही पार्टी चालू आहे. हे आमचे सर्व आहेत टीम, 35 सदस्य आहेत टोटली पार्टीसाठी. अंदाज झाला आहे ऑलरेडी, लवकर जरा लेट झाला, सामान आणायला भरपूर लेट झाला. हे बघा, आहेत दिगूबाई आहेत, सर्व बनवताना तिकडे सगळे बसलेत, पार्टीला एन्जॉय करायला बसलेले आहेत. खूप मजा येणार आहे. तुमच्याकडे सुद्धा प्रत्येक गावामध्ये अशा पार्ट्या असतात. आमच्याकडे मे महिन्यामध्ये ही दरवर्षी पार्टी असते आणि त्या पार्टीला खूप मजा येते. सर्व असतं, थंडा वगैरे खूप असतं. थंडा अर्धा पिऊन झालेला आहे. तर व्हिडिओ सर्वांनी बघा. हे बघा, हे सर्व आमची टीम आहे. हे बघा, हे सर्व चिल्लर पार्टी आहे. चिल्लर पार्टी आहे सर्व. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद. कोकणातील स्पेशल चिकन बिर्याणी आणि चिकन टिक्का आणि चिकन फ्राय. Bye bye.
अभिमानाने सह्यगिरियन, अभिमानाने सह्यगिरियन, सांगे गर्जुनी समुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
सह्यगिरी उंच डोंगर, असे लागून या सागर.
असे लागून या सागर, असे लागून या सागर.
दिसे शेतामध्ये नांगर, होई भक्तीचा जागर.
होई भक्तीचा जागर, होई भक्तीचा सागर.
भूमीवरती स्वर्ग जणू हे, भूमीवरती स्वर्ग जणू हे, बघा भासते एकंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
इथला हापूस आंबा राजा, मैना गाई गोडा वाजा.
मैना गाई गोडा वाजा, मैना गाई गोडा वाजा.
जगी होतोय गाजा बाजा, मावर खायला मिळतय ताजा.
मावर खायला मिळतय ताजा, मावर खायला मिळतय ताजा.
गजबजलेला दिसे सदैव, गजबजलेला दिसे सदैव, अहो बोटीने या बंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
असे नररत्नांची खाण, मनी वाटे साऱ्या अभिमान.
मनी वाटे साऱ्या अभिमान, मनी वाटे साऱ्या अभिमान.
मातीची मिरवून शान, सांगे रत्नाकर गर्वान.
सांगे रत्नाकर गर्वान, सांगे रत्नाकर गर्वान.
या मातीत जन्मले थोर,
आर्यन,
या मातीत जन्मले थोर, बघा व्यक्ती या धुरंधर.
बाय.
हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
अभिमानाने सह्यगिरी अन, अभिमानाने सह्यगिरी अन, सांगे अर्जुनी समुंदर.
चिकन तंदुरी.
हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर न आमचं कोकण हे सुंदर.
हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर.
हे दिनेश भाई आणि हा दिनेश भाई, काय मस्त ना? हा बघा, हा दिगू भाई खात खात बनवत आहेत. बघा, हे बनवायचं आहे अजून खूप. हे बघा, बोर्ड तयार झाला आहे. 35 लोकांचा ग्रुप आहे. नंतर हे आहे, हा बघा, आमचे कोळे आहे. कोळे आता मदत करायला गेला आहे. आणि हा सचिन भाई दरवर्षीच असतो, तो टोपावर असतो, पण यावेळेला इकडे चुलीवर आलाय तो. हा बघा, चिकन झालंय तयार. चिकन तयार झालंय. आबडे यायला लागले बाई. चिल्लर पार्टी आहे. खायासाठी आलेला आहे. 5 किलो चिकन खाऊन झालंय. 5 किलो चिकन अगोदरच खाल्लंय या लोकांनी. आणि थंडा पण खाऊन झालाय. हे बघा, हातान काढतोय, हातान काढतोय.